आता शेअर बाजारात आल्यानंतर काही लोक सुरुवात केल्यानंतर काय होतं की मला कुठेतरी शिकवणी चालू केली पाहिजे. शिकवणी म्हणजे तर शिकवणी चालू करायची गरज नाही. मार्केटमध्ये कुठल्याही रेल्वे स्टेशन, ST depot किंवा जवळ कुठल्याही बुक स्टॉलवरती शेअर बाजाराची पुस्तकं तिकडे अवेलेबल आहेत. ॲमेझॉनवर अवेलेबल आहेत, फ्लिपकार्टवर अवेलेबल आहेत. मग बऱ्याच जणांना कसं होतं, फ्रीमध्ये पाहिजे असतं. फ्रीमध्ये म्हणजे व्हॉट्सअपमध्ये ॲड होऊन मी मॅक्झिमम नॉलेज संपादन करेन. शेअर बाजारात मॅक्झिमम नॉलेज स्वतः अकाउंट ओपन करून एक 2-5 हजार रुपये इन्व्हेस्ट केल्यावरती अक्कल येते, अशी अक्कल येत नाही. मग सिरियसनेस येतो की माझे पैसे तिथे गुंतवलेले आहेत, म्हणजे मला अभ्यास करणं गरजेचं आहे. आता बऱ्याच जणांचं काय गणित असतं की मी व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड झालो का मला नॉलेज येईल, असं नाही. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मी व्हॉट्सअप ग्रुप का केला आहे तर काही लोक ज्ञान घेत आहेत किंवा चुकत आहेत, तर आपल्याकडनं थोडाफार अजून फिल्टर करून देणं की हे बाबांनो असं आहे आणि हे असं आहे, पुढे भविष्यात तुम्ही अभ्यास करताना ह्या गोष्टी चुकताल तर तुम्ही स्वतः अभ्यास करा, म्हणून ग्रुप बनवलेले आहे. तर आता ग्रुप बनवणं बंद केलेलं आहे, त्यामुळे व्हॉट्सअप ग्रुपचा स्वतःचा मोबाईल नंबर टाकू नका. आणि स्वतःचा मोबाईल नंबर न टाकल्यामुळे तुमचाच फायदा आहे. जे खाली मोबाईल नंबर अजूनही भरमसाठ टाकतायत त्याने तुम्हाला एक तर 3 प्रकारचे लोकं कॉल करतील, एक तर ब्रोकर करेल, एक ट्युशन क्लासेस शिकवणारे करतील आणि एक टिप्सवाले करतील. बाकी काही नाही करणं होणार याने. किंवा तुमचे ट्युशन क्लासवाले SMS करतील, तुम्हाला व्हॉट्सअप करतील, या नंबरवरती सेमिनार आहे, हे आहे. म्हणजे पैसे तुम्ही किती प्रकारे घालवाल शेअर मार्केटमध्ये. शेअर मार्केटमध्ये पैसा येण्याचा एकच पर्याय आहे, तो म्हणजे प्रॉफिट. आणि शेअरमध्ये घालवण्याचे प्रकार किती आहेत ते तुम्हाला सांगतो. एक पहिला प्रकार आहे तो म्हणजे टिप्स कंपन्यांना पैसे वाटणे. दुसरा प्रकार आहे उगाच शिकवणीला हे करणे. आणि तिसरा आहे विनाकारण ब्रोकर 100 चेंज करत राहणे. एक ब्रोकर घेतला, त्याच्यावरती ब्रोकरेज थोडाफार व्यवस्थित असला, दोनच ब्रोकर असले पाहिजेत, एक तर इंट्राडेसाठी आणि एक पोझिशनलसाठी. पोझिशनल म्हणजे लाँग टर्मसाठी. लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट ही करणंच गरजेची आहे. तुम्हाला इंट्राडेला पैसे मिळतीलच असं नाही, पोझिशनलमध्ये तुम्हाला चांगले स्टॉक निवडले तर मिळतील. आता काही लोकांचे काय रिप्लाय येत आहेत की मी ऑलरेडी शेअर बाजारात आहे पण माझं सक्सेस नाही आहे, काही नको ते स्टॉक घेऊन ठेवलेले आहेत, छोटे मोठे कुठलेही. ह्या पुढच्या भविष्यात सगळे जे टॉपचे बिझनेसमॅन आहेत ते अजून टॉपला जातील आणि जे डबघाईला गेले ते अजून डबघाईला जातील. मग ते डबघाईला गेलेल्या कंपन्या का पकडायच्या?
का एवढे 7,000 कंपन्या, 7,000 कंपन्या खरेदी करायला जाणार का तुम्ही? नाही ना. मग 7,000 कंपन्यांमध्ये एक ठराविक कंपन्या आहेत आणि तेवढ्याच जर तुम्ही कंपन्या जर ठराविक 5, 7, 8 कंपन्या जर पकडल्या, 6च्या वर कंपन्याच असता कामा नये अकाउंटमध्ये. 6 स्टॉक फक्त चांगले क्वालिटी. आता क्वालिटी स्टॉकची नावं पाठवा असं पण म्हणतात काही लोक, व्हॉट्सअपवर व्हॉट्सअप पाठवतात क्वालिटी स्टॉक. 6 कंपन्यांची मी तुम्हाला नावं सांगतो. एक रिलायन्स, रिलायन्स इंडस्ट्री, रिलायन्सचे कुठलेही नाही, एकच फक्त रिलायन्स इंडस्ट्री. TCS, Infosys IT मधला, ह्या दोघांपैकी एक कंपनी. हिंदुस्तान युनिलिव्हर, डाबर, या दोघांपैकी एक कंपनी. बँकमध्ये HDFC bank, एकच बँक बस झाली. सगळ्या दुनियाभरच्या बँका घेऊन ठेवलेल्या असतात. एका अकाउंटमध्ये एकच बँक असली पाहिजे, एक HDFC bank. फायनान्समध्ये फक्त HDFC, काही गरज नाही बाकीच्यांची. हिंदुस्तान मारुती, बाकीच्या शेअर घ्यायची गरज काय? अशोक लेलँड, अशोक लेलँड आता घेतल्यानंतर काय होतं, चांगले स्टॉक घेतल्यानंतर सर मी काय करू, सर मी काय करू, आता थोडा खाली आला, आता इन्फोसिस काही दिवस खाली येतोय, मग तो काय करू, तो खाली येतोय. मग आपण शेअर बाजारात आपण विचार करून नाही होत. मी तो घेतला आहे ना, मला थोडा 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 खाली घेणं भाग आहे, विकताना थोडे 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 विकणं भाग आहे, थोडं थोडं प्रॉफिट बुक करा, परत थोडे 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 घ्या. हे करत नाहीत आणि मग काय करू, काय करू, काय करू. एकत्र जर रिस्क मॅनेजमेंट म्हणतात का की थोडे थोडे दर महिन्याला पैसे इन्व्हेस्टमेंट करा. आता दर महिन्याला पैसे इन्व्हेस्टमेंटचे बेनिफिट काय आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी टाकतो. धन्यवाद.